नवरात्रीचे नऊ रंग 2024. दिवस पहिला, गुरुवार 3 ऑक्टोबर, रंग पिवळा. दिवस दुसरा, शुक्रवार 4 ऑक्टोबर, रंग हिरवा. दिवस तिसरा, शनिवार 5 ऑक्टोबर, रंग करडा. दिवस चौथा, रविवार 6 ऑक्टोबर, रंग केशरी. दिवस पाचवा, सोमवार 7 ऑक्टोबर, रंग पांढरा. दिवस सहावा, मंगळवार 8 ऑक्टोबर, रंग लाल. दिवस सातवा, बुधवार 9 ऑक्टोबर, रंग निळा. दिवस आठवा, वार गुरुवार 10 ऑक्टोबर, रंग गुलाबी. दिवस नववा, शुक्रवार 11 ऑक्टोबर, रंग जांभळा. Thank you.